महाराष्ट्रात विधानसभेचे बिगुल वाजले आहे आणि कल्याण 138 मतदारसंघात राईट टू रिकॉल पार्टीचे अधिकृत उमेदवार अनिल द्विवेदी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. पक्षाच्या मते निवडणुका जिंकलेल्या उमेदवारांच्या कामगिरीबद्दल मतदारांची गुलामगिरी थांबवण्यासाठी ठोस पावले उचलली जाणार आहेत. या प्रस्तावानुसार उमेदवारांची कामगिरी समाधानकारक नसल्यास त्याला 5 वर्षाच्या आत बदलता येईल. हे उपाय निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी महत्त्वाचे ठरतील. याशिवाय नगरसेवक, आमदार, खासदार, राज्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांसारख्या प्रतिनिधींवर नागरिकांचा प्रभाव वाढवला जाईल. यानुसार तलाठी, तहसीलदार, पोलीस कमिशनर आणि ट्रॅफिक कमिशनर यांच्यासह इतर अधिकाऱ्यांचे 51% नागरिक बदलू शकतात. हा निर्णय शासन व्यवस्थेत नागरिकांचा सहभाग वाढवण्यास आणि प्रशासनाची गुणवत्ता सुधारण्यास मदत करेल. तसेच 20 नोव्हेंबर रोजी प्रेशर कुकर या चिन्हावर बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्या, असे आवाहन करण्यात आले आहे. राईट टू रिकॉल पार्टीचे उमेदवार अनिल द्विवेदी यांनी माध्यमांशी बोलताना या मुद्द्यांवर अधिक माहिती दिली.
सर, कल्याण पश्चिम याची शहराची जी परिस्थिती आहे ते बघून आपण एवढं सांगू शकतो की आतापर्यंत आपले जेवढे पण आमदार आले त्यांनी कल्याणाच्या विकासासाठी अजून काहीही नाही केलेलं आहे. तो एज्युकेशनचा मुद्दा असो, औद्योगिक मुद्दा असो, ट्रॅफिकची समस्या आहे, डम्पिंग ग्राउंड आहे, खूप काय फॅक्टरींमध्ये वर्करला काढून त्यांचे पैसे अजून परत केलेले नाही त्या कंपनीवाल्यांनी, यासाठी जे काही मुद्दे आहेत त्यांच्यासाठी आपल्याला हे आमदारकी इलेक्शन लढायचं आहे. साहेब, कसं आहे, आमच्या पार्टीचं नाव आहे राईट टू रिकॉल पार्टी. आता राईट टू रिकॉल याचा अर्थ असा आहे की तुम्हाला वोट वापसीचा अधिकार भेटावं असं आमची मागणी सरकारद्वारा करणं केलेली गेलेली आहे. वोट वापसी म्हणजे कसं आहे की जर तुम्ही कोणालाही प्रतिनिधीला 5 वर्षासाठी इलेक्ट करून देताय तर त्याला जेवढी पण मतं पडली त्याच्यापेक्षा 1% मत त्याच्या अगेन्स्टमध्ये पडलं तर त्याची इलेक्शन रद्द होईल. याला म्हणतो आपण वोट परत घेण्याचा अधिकार. या अधिकार घेण्यासाठी आमचा लढा पूर्ण देशात चालू आहे. या चुनावामध्ये पण आम्ही हे मुद्दा घेतलेला आहे. साहेब, आमच्या माणसांची आवाज उठवणारा विधानसभेत अजून कुठलाही आमदार पोचलेला नाही असं मला वाटतोय. तर आम्ही सगळ्या लोकांना हे आवाहन करतोय की असा एक माणूस पाठवून बघा विधानसभेत जे तुमचे मुद्दे तरी मांडू शकेल, तुमच्या मुद्द्यांसाठी विधानसभेत लढू शकेल आणि तुमचा मुद्दा एकदम इमानदारीने तिथे प्रेझेंट करेल. नमस्कार माझ्या तमाम मतदार बंधूंनो आणि भगिनींनो, मी अनिल द्विवेदी, 138 कल्याण पश्चिम या क्षेत्राचं राईट टू रिकॉल पार्टीचा उमेदवार आणि माझी निशाणी प्रेशर कुकर EVM number 5. मी माझ्या तमाम मतदारांना विनंती करतो की जर तुम्हाला वोट वापसीचं हक्क बजवायचं असेल तर मला राईट टू रिकॉल पार्टी, ज्याची निशाणी प्रेशर कुकर EVM number 5 आहे, यांना भरघोस मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.